हाय हॅलो नमस्कार, सारिकाज रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आखाड स्पेशल रेसिपी पाहतोय. तर आखाड स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत भोपळ्याचे घारगे किंवा घाऱ्या असं दोन्हीही म्हटलं जातं. तर एकदम सोप्या साध्या पद्धतीने आपण दाखवणार आहोत. जास्ती वाताड होऊ नये ह्यासाठी काही छोट्या टिप्स आहेत त्या सांगणार आहे. हे बघा, 1 किलो भोपळा घेतलेला आहे. हा लाल भोपळा आहे. ह्याची साल काढून ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता बऱ्याच वेळा काय होतं, खिसूनही करतात, तर मी आज तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या अगोदर पण आपली घारग्यांची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तो पातेल्यामध्ये खिस करून कसा शिजवायचा तेही दाखवलेला आहे. आता जे आहे ते आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. तर बघा, 1 किलो मी हा लाल भोपळा घेतलेला आहे. ह्या घाऱ्या साधारण 7 ते 8 दिवस आरामशीर टिकतात आणि कुठेही प्रवासात जाताना आपण करून घेऊन जाऊ शकतो. खायला तेवढ्याच छान टेस्टी अशा लागतात. चला तर 1 किलो भोपळा घेतला तर त्याला 3 पावशेर म्हणजेच 0.75 किलो गूळ घ्यायचा आहे. हे बघा, मी फोडून बरोबर 0.75 किलो मोजून घेतलेला आहे तराजूवरती आणि आता चांगला खिसून घेणार आहे. तर आता खिसतानाचा मी व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे. फास्ट करून मी गूळ खिसून घेतलाय. बघा, सांगितल्याप्रमाणे अचूक प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला भोपळ्याचं आणि गुळाचं. आणि गुळामुळे जर तुम्हाला साखरेचं करायचं असेल ना तर साखरेचं प्रमाण जे आहे ते थोडंसं जास्ती घ्यायचं आहे, कारण गुळापेक्षा साखर थोडीशी सपक असते. त्याच्यामुळे साखरेचा जर बनवत असाल तुम्ही तर त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्ती घ्या. 3 पावशेर घ्यायच्या ऐवजी तुम्ही 1 किलोला थोडीशी कमी घेतली तरीही चालेल. ते आपल्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता तुम्ही. बघा, मी गूळ खिसून घेतलाय. कुकरमध्ये काही पाणी वगैरे टाकायचं नाही. तर सगळ्यात पहिलं गूळ खिसून घेतला आणि कुकरमध्ये टाकून घेतलाय. अर्धा गूळ मी टाकून घेतलेला आहे बघा. तर सगळा गूळ टाकायचा आहे, तो तुम्हाला थोडासा दिसत नव्हता कॅमेरामध्ये म्हणून थांबले होते. हे बघा, आपण गूळ पूर्ण 3 पावशेर ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. खिसून ह्याच्यासाठी घेतलेला आहे की पटकन ह्याचं पाणी होतं आणि भोपळा शिजायला फायदा होतो, त्याच्यासाठी खिसून घ्यायचा आहे. मोठे मोठे तुकडे जर करून टाकले तर त्याला वेळ जातो आणि आपला भोपळा कुकरमध्ये खाली लागूही शकतो, त्याच्यासाठी खिसून घ्यायचा आहे. बघा, मी भोपळा चिरून घेतला आणि गूळ पण खिसून घेतला. आता खिसून टाकलेल्या गुळामध्ये आपल्याला हा घेतलेला 1 किलो भोपळा टाकून घ्यायचा आहे.
तर हे शिजवताना एक लक्षात ठेवायचं की पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. गुळाचं जे पाणी शिजेल त्याच्यामध्ये भोपळा शिजतो, सॉरी गुळाचं जे पाणी होईल त्याच्यामध्ये भोपळा शिजतो आणि छान असा मॅश पण होतो. बघा त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. कुठलाही गोड पदार्थ करताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे बडीशेप, सुंठ पावडर. तर मी कुकरमध्ये टाकलेली आहे, पिठामध्ये न टाकता, कारण शिजताना जर हे टाकले ना तर खूप छान वास येतो आणि छान वाटतो. त्याच्यामुळं मी ह्याच्यामध्येच टाकून घेतलेले आहे सुंठ पावडर आणि बडीशेप पावडर. हे टाकायचं, ह्याच्यामुळे आपल्या घाऱ्यांना खूप छान चव लागते. तर बघा पूर्ण असं मी क्लीन करून घेतलं आणि तो भोपळा शिजाय ठेवते. आता शिजवतानाही ह्याच्या दोनच शिट्ट्या करायच्या. दोन शिट्ट्यामध्ये भोपळा छान शिजला जातो, अगदी गाळ. चला तर मी ह्याच्या दोन शिट्ट्या करून घेते. दोन शिट्ट्या करून झालेल्या आहेत. आता बघा आपल्या मी खाली घेऊन तुम्हाला दाखवते. तर भोपळा जो शिजलाय तो पूर्ण थंड होऊ द्यायचा नाही, कोमट असतानाच आपल्याला कुकरमधून काढून घ्यायचा आहे. बघा पाणी किती झालेलं आहे गुळाचं. तर मी एका कढईमध्ये काढून घेते. एकदम मऊ असा आपला भोपळा शिजलेला आहे. तर मी मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेणार आहे. पण मॅश करताना इथे एक टीप आहे बघा, हे गुळाचं पाणी सुटलेलं आहे आणि आपला भोपळा पाण्यामध्ये आहे, तर पटकन असा मॅश होत नाही. तर मी झाऱ्याच्या साहाय्याने परातीत काढून घेणार आहे आणि परातीत मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेणार आहे. एकदम झटपट होतं. काय होतं, पाण्यामध्ये थोडासा वेळ घेतं. जर तुम्हाला वाटत असेल थंड करून घ्यायचा आहे तरी तुम्ही मिक्सरला फिरवला तरीही चालेल. पण आता बघा हे साईडला काढून घेतलं आणि मॅशरनी मॅश करून घेतलं की भरपूर असा गाळ होऊन जातो ह्या भोपळ्याचा. पूर्ण काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे त्याच्यासाठी. बघा मी पूर्ण काढून घेतला आणि मॅशरच्या साहाय्याने आता मॅश करून घेते. आहे की नाही एकदम सोपी आणि झटपट अशी रेसिपी. बघा किती छान मॅश झाला. पाण्यामध्ये करत बसलो असतो तर आणखी थोडा वेळ गेला असता, म्हणून मी पाण्यातून काढून घेतलेला आहे. बघा पूर्ण असा मॅश झाला पाहिजे. आता भोपळा मॅश झाला, मी मॅशर साईडला काढून घेणार आहे आणि ह्या कढईमधलं जे पाणी आहे ते थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे पाणी थोडंसं साईडला ठेवायचं. पीठ जसं लागल की तसं तसं घेऊन आपल्याला हे सर्व मळून घ्यायचं आहे. पण मी अगोदर अर्ध पाणी टाकून घेतलंय आणि अर्ध साईडला काढून ठेवलेलं आहे.
चला तर आता ह्याच्यामध्ये मी टाकते 1 चम्मच वेलची पूड. वेलची पूड मी अगोदर टाकली नाही कारण त्याचा वास निघून जाईल म्हणून अगोदर टाकलेली नाही. बघा पीठ मळताना मी 1 चम्मच वेलची पूड घेतलेली आहे. त्याचबरोबर खसखस टाकायची आहे. मी मोठे 2 चम्मच खसखस टाकून घेतली. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात गव्हाचं पीठ टाकायचंय. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल आणि तुम्हाला तांदळाच्या पिठाच्या बनवायच्या असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये अर्ध गव्हाचं पीठ अर्ध तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल, पण पौष्टिक म्हटलं आणि त्याच्यासाठी मी गव्हाच्या पिठाचाच वापर करते. बघा थोडं थोडं करून आता आपण हे सर्व मळून घ्यायचं आहे. हे जे साईडला ठेवलेलं गुळाचं पाणी आहे तेही आपण वापरणार आहोत. आपलं पिठाचा अंदाज घेत घेत ह्याच्यामध्ये मळून घ्यायचे. आपल्याला साध्या पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही पीठ मळताना. बघा जेवढं 5 वाट्या पीठ घेतलं होतं ते बरोबर ह्याला झालेलं आहे. मी आणखी थोडंसं पीठ घेते 1 वाटी आणि हे पाणी टाकून मळून घेणार आहे. साधारण 1 किलो गूळ, सॉरी 1 किलो भोपळा, 0.75 किलो गूळ ह्याच्यामध्ये 1.5 किलो आपलं गव्हाचं पीठ बसलेलं आहे. आणि 1.5 किलो गव्हाचं पीठ घेऊन छान असं गोळा तयार करून घेते. बघा आता इथेही थोडा व्हिडिओ फास्ट केलेला आहे कणिक मळून दाखवतानाचा. तर पाण्याचा बिलकुल वापर न करता आपण हे पीठ मळून घ्यायचे. जसं की आपण कापण्याला थोडंसं पाणी टाकलं तरी चालत होतं, ह्याला बिलकुल न टाकता हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा छान असा गोळा करून घेतलेला आहे. आणि सांगते बघा हे जास्ती वेळ ठेवायचं नाही, जास्ती घट्ट आपण मळत नाही आणि पातळ पण नाही, कणकीपेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आहे पीठ. बघा अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलं होतं आणि एक 10 ते 15 मिनिटं ठेवून दिलं होतं फक्त. चला तर आता आपलं हे पीठ मळून झालंय, मी ठेवूनही दिलं 10-15 मिनिटं मुरण्यासाठी. आता आपण ह्याच्या घारगे किंवा घाऱ्या करून घेऊया. बघा घाऱ्या म्हटलं तर बरेच जण म्हणतात की ते भाजले जातात, तर न भाजता आपण पुरीसारखे हे तळणार आहोत. तर बघा असा गोळा करून घेतलेला आहे आणि ह्याची चांगली मोठी एक चपाती लाटून घेणार आहे. एकदम मोठी करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला टोपणाच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने आपल्याला सेप देऊन घ्यायचा आहे. बघा हे पीठ पूर्ण असं चिटकून बसतंय आपल्या बेलण्याला किंवा पळपुटाला, तर तुम्ही थोडंसं पीठ लावूनही लाटू शकता. आत्ता मी पहिली जी आहे घारी तिला पीठ लावलेलं नाही, नंतर तुम्हाला तेही दाखवते. पीठ लावून पण आपण घाऱ्या करू शकतो. तर सांगायचं असं होतं की हे पीठ जास्ती वेळ मळून ठेवायचं नाही. जास्ती वेळ मळून ठेवलं की हे पातळ होतं आणि मग जास्ती पिठाचा वापर करावा लागतो. तर मी एक 15 मिनिटच पीठ ठेवलेलं होतं, तरी पण बघा त्याला पीठ लावायची गरज पडत होती.
पीठ जर तुम्हाला लावायचं नसेल तर थोडंसं तेल लावून सुद्धा तुम्ही ह्या चपात्या लाटून घेऊ शकता आणि त्याच्या घाऱ्या बनवू शकता. बघा, थोडंसंच पीठ लावायचे आणि पीठ लावल्यानंतर ते इतकं चिटकत नाही आणि पटपट उरकतं, म्हणून मी पीठ लावून घेतलेलं आहे थोडंसं. चला तर सर्व घाऱ्या अशाच पद्धतीने आपण लाटून घ्यायच्या आहेत. एकदम झटपट अशा घाऱ्या लाटून तयार होतात. वाटीच्या साहाय्याने किंवा तुम्ही पुऱ्या लाटतात त्या पद्धतीनेही घाऱ्या लाटू शकता. चला तर मी अशाच पद्धतीने सर्व घाऱ्या लाटून घेते आणि आता तुम्हाला तळून दाखवते बरं का. हे बघा, अशी पण मी घाऱ्या छोट्या छोट्या पुऱ्या करून पण तळते. जसं ज्याला उरकल त्या पद्धतीने त्याने करून घ्यायचे. बघा, मी तेलामध्ये टाकलेले आहेत. किती छान अशी घाऱ्या एकदम टमटमीत अशा फुगलेल्या आहेत. सर्वच घाऱ्या मी अशा पद्धतीने तळून घेणार आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्याच पद्धतीने टंब फुगलेल्या तशाच घाऱ्या राहतात 4 ते 5 दिवस आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. जे मुलं कोणी भोपळा वगैरे असं खात नसेल त्या मुलांना तर समजणार पण नाही की आपण ह्या भोपळ्याच्या घाऱ्या बनवल्यात. मुलं शाळेत गेली तोपर्यंत घाऱ्या बनवून घ्यायच्या आणि गोड पुऱ्या बनवल्यात म्हटलं तरी त्यांना समजत नाही, एवढ्या छान ह्या घाऱ्या लागतात. बघा, सगळ्या घाऱ्या माझ्या टंब फुगलेल्या आहेत. आणि घाऱ्याची रेसिपी आज तुम्हाला कशी वाटली ना नक्की कमेंट करून सांगा बरं का. जर रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलवरती जे कोणी नवीन असतील, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. चला तर मस्त अशा घाऱ्या तुम्ही पण बनवा भोपळ्याच्या आणि खा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.